अहिल्यानगर मनपा सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बलराज गायकवाड तर व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब गंगेकर यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. अहिल्यानगर मनपा सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बलराज गायकवाड यांची निवड झाली असून त्यांच्या नावाची सूचना संचालक सतीश ताठे यांनी मांडली तर अनुमोदन संचालक शेखर देशपांडे यांनी दिलं. तर व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब गंगेकर यांची निवड झाली असून त्यांच्या नावाची सूचना संचालक किशोर कानडे यांनी मांडली तर त्यास अनुमोदन संचालक कैलास चावरे यांनी दिलं. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अधिकारी MS ठोकळ यांनी काम पाहिलं. तर चेअरमन व्हाईस चेअरमन पदासाठी दोघांचे एकमेव अर्ज आले असून संचालक मंडळाने त्यांची एकमतानं निवड केली आहे. यावेळी माजी चेअरमन बाळासाहेब पवार तर माजी व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे यांनी नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केला. यावेळी ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सतीश ताठे, किशोर कानडे, श्रीधर देशपांडे, अजय कांबळे, गुलाब गाडे, कैलास चावरे, विकास गीते, विजय कोतकर, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदींसह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या संस्थेच्या चेअरमन पदासाठी श्री बलराज दादा गायकवाड यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्यांना सूचक श्री सतीश शंकर ताठे असून अनुमोदक श्री श्रीधर आत्माराम देशपांडे हे आहेत. तरी श्री बलराज दादा गायकवाड यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची संस्थेच्या चेअरमन या पदी निवड करण्यात आली. तसेच व्हाईस चेअरमन या पदासाठी उमेदवार म्हणून श्री बाळासाहेब शिवाजी गंगेकर यांचा अर्ज प्राप्त झालेला आहे. त्यांना सूचक श्री किशोर चंद्रकांत कानडे असून अनुमोदक श्री कैलास छन्नू चावरे आहेत. तरी श्री बाळासाहेब शिवाजी गंगेकर यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची संस्थेच्या व्हाईस चेअरमन या पदी निवड करण्यात आली.
आजच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीप्रसंगी अध्यासी अधिकारी म्हणून ठोकळ मॅडम यांनी उपस्थित राहून चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच माजी चेअरमन श्री पवार साहेब, व्हाईस चेअरमन श्री सोनवणे साहेब यांनी बी त्यांच्या कारकिर्दीत संस्थेला योगदान दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच नवीन नूतन चेअरमन बलराज गायकवाड साहेब, व्हाईस चेअरमन बाळासाहेब गंगेकर साहेब यांच्या भावी कारकिर्दीस शुभेच्छा देतो.
चेअरमन बलराज गायकवाड म्हणाले, मनपा कर्मचारी पतसंस्था नेहमीच सभासदांचे हित जोपासण्याचं काम करत असून त्यांच्या अडीअडचणीच्या काळात साथ देण्याचं काम करत असते. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मनपा कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडविण्यासाठी संधी मिळाली आहे. या माध्यमातून सभासदाच्या हिताचे निर्णय घेतले जातील असं ते म्हणाले. तर व्हाईस चेअरमन बाळासाहेब गंगेकर म्हणाले, मनपा कर्मचारी पतसंस्थेला 100 वर्षाची परंपरा असून आम्ही सर्व संचालक मंडळ एकमतानं निर्णय घेत यशाच्या शिखराकडे वाटचाल करीत आहे असं ते म्हणाले. तर यावेळी संचालक मंडळांनी चेअरमन बलराज गायकवाड आणि व्हाईस चेअरमन बाळासाहेब गंगेकर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेचे नुकतीच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये मला जे सगळ्यांनी प्रेम दाखवून चेअरमनपदी निवडून दिले त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
हा, या ना. नाही नाही, चालू झालं. अहिल्यानगर महानगरपालिका ahmednagar पतसंस्थेचे सगळं संचालक यांच्यापासून सगळ्यांचं धन्यवाद मला व्हाईस चेअरमन केल्याबद्दल.
अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या आजच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये अध्यक्ष अधिकारी माननीय ढोकळ मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज चेअरमन व्हाईस चेअरमनची निवडणूक पार पडली. ही निवडणूक पार पडत असताना मावळते चेअरमन बाळासाहेब पवार व व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे यांनी व सर्व संचालकांनी मिळून एक मुखाने असा निर्णय घेतला की पुढील चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी बलराजदादा गायकवाड व व्हाईस चेअरमनपदी बाळासाहेब शिवाजी गंगेकर यांची नियुक्ती व्हावी. त्यानुसार आज कुठलाही वादविवाद नसताना, काही नसताना आज या दोघांची निवड सर्वानुमते पार पडलेली आहे. तर मी सर्व संचालकांच्या वतीने व अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने या दोघांनाही पुढील कार्यकाळास हार्दिक अशा शुभेच्छा देतो. इथं काम करीत असताना आता बलराज दादा नवीनच पहिल्यांदाच संचालक म्हणून निवडून आले व त्यांना हा मान मिळाला. त्यांचं प्रारब्ध आहे, त्यांचा वेळ आहे, कारण त्या येत्या काळात ते सेवानिवृत्त होणार आहेत, पुन्हा त्यांना संचालक होण्याची संधी मिळणार नाही. त्यानिमित्त सर्वांनी असं ठरवलं होतं की त्यांना आपण चेअरमनपद काही उर्वरित काळासाठी आपण करू. तर ते सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी यापुढे सर्व संचालकांना व कर्मचाऱ्यांना, कर्जदारांना अडचण येणार नाही अशा पद्धतीने ते नक्कीच काम करतील असे मला वाटतं व त्यांनी तसं काम करावं. इथं काम करीत असताना आपण कर्मचारी सभासद हा महत्त्वाचा असतो.
आपल्या गरजांपेक्षा त्यांच्या गरजा महत्त्वाच्या असतात, त्या आपण निदर्शनास आणून डोळ्यासमोर ठेवून इथं काम केलं पाहिजे. ह्या पद्धतीने काम करा. त्याच्याकरता त्यांना जुने अनुभवी आमचे सर्वांचे ज्येष्ठ संचालक असे मदतीला गंगेकर साहेब दिलेले आहेत. त्यांना आमच्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा जुना अनुभव आहे, माझ्यापेक्षा जुने डायरेक्टर आहेत, त्यामुळे त्यांना मदतीला ते दिलेले आहेत. अडीअडचणीला त्यांचंही सहकार्य त्यांना लाभेल व सर्व संचालक व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा हार्दिक असे शुभेच्छा देतो व थांबतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24.